उरामंदी माया ज्याच्या काळ्या मेघावानी, दाखवना कधी कुणा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी हसू जरी कणावा कला. घडीभर तू थांब गड्या, ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. मला आठवण करून दिल्याबद्दल धन्यवाद. त्यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या. म्हणून बाप म्हणजे कोण, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर. आई समजणं थोडं सोपं आहे, कारण आईची माया दिसते, पण बाप समजणं तेवढंच अवघड आहे, कारण बापाचं प्रेम हे पोटामध्ये असतं, ते दिसत नाही. आणि बापाबद्दल आपल्याही मनात भरपूर प्रेम आहे बरं का, पण मुलं मुली जेवढं आईबद्दल प्रेम दाखवू शकतात ना, तेवढं बापाबद्दल आपण व्यक्त करू शकत नाही, कारण कुठंतरी मनामध्ये धाक असल्यासारखा आपल्याला वाटतो. म्हणून जेवढे काही वडील इथं उपस्थित आहेत, माझी त्यांना विनंती आहे की आपल्या मुलांसोबत आपलं जे नातं आहे हे मित्राचं राहिलं पाहिजे. कारण आपण जर आपल्या लेकरांचे मित्र बनलोय, सगळ्यात जवळची मनातली गोष्ट लेकरं कुणाला सांगतात? जवळच्या मित्राला. आणि मित्र हा चांगलाच असेल असं नाही. म्हणून आपल्या लेकराचं बेस्ट फ्रेंड जर आपणच बनलो तर आपली लेकरं प्रत्येक गोष्ट कुणाला येऊन सांगणार? आपल्याला. आणि जेव्हा उपदेश करणारा बाप असेल ना, जेव्हा उपदेश करणारा मित्र आणि बाप दोन्ही असतील, तेव्हा आपलं लेकरू कधीच वाईट वळणावर जाणार नाही. म्हणून.